काँग्रेसचे आठ ते नऊ जण कमळाच्या चिन्हावर लढण्यास तयार, मंत्री उदय सामंत यांचे सतेज पाटील यांना प्रत्युत्तर. काँग्रेसचे आठ ते नऊ जण कमळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार आहेत, त्यांची यादी माझ्याकडे आहे, असा टोला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांना लगावला आहे. ते कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या सेनेतील अनेक जण लोकसभेसाठी कमळ चिन्हावर लढण्यासाठी तयार असल्याचं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलं आहे. याबाबत पत्रकारांनी सामंत यांना विचारले असता त्यांनी वरील प्रत्युत्तर दिले. सामंत म्हणाले, ज्या पद्धतीने आमच्यातील सात जणांची कमळावर निवडणूक लढवण्याची पत्रे दिली आहेत असे पाटील यांचे म्हणणे आहे. तसेच काँग्रेसमधील कोण कोण कमळ चिन्हावर लढायला तयार आहेत याची यादी माझ्याकडेही आहे. कोण कोणाला कुठे भेटले याचे तपशील माझ्याकडे आहेत, ते चार दिवसात मी जाहीर करीन. हातकणंगले आणि कोल्हापूर लोकसभेचे दोन्ही विद्यमान खासदार आमच्या शिवसेनेचे आहेत, त्यामुळे या दोन्ही जागा आमच्याकडेच राहतील. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री eknathshinde घेणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. ते शिवसंकल्प अभियान तयारीच्या बैठकीसाठी येथे आले होते, त्यावेळी पत्रकारांशी बोलत होते. दोन हजार एकोणीस साली आम्ही जिंकलेल्या तेरा जागांवर आमचा दावा आहे असंही ते म्हणाले. सामंत म्हणाले, सिंधुदुर्गच्या लोकसभा जागेवरही आमचा दावा आहे, मात्र याबाबतीत अंतिम निर्णय मुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar एकत्रितपणे घेतील. आता निवडणुकीबाबत काहीही असू देत, सगळे सर्वे उलटे होतील. मराठा आरक्षण प्रश्नी फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेण्यात येणार आहे.
प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे ना. आता मला वाटलं अजून कुठची तरी जागा मागावी तर मी देखील मागू शकतो. शेवटी ठरवणार आहेत कोण, तीन नेते ठरवणार आहेत. कॅल्क्युलेशन कोण करणार आहे, तीन नेते करणार आहेत. त्या मतदारसंघामध्ये माझा मतदारसंघ येतो, याच्यामधनं सत्तर हजाराचं मताधिक्य त्यावेळच्या उमेदवारांना मिळालं होतं. माझ्या बाजूला शेखर निकमांचा मतदारसंघ येतो, तिथं बऱ्यापैकी आमची सगळ्यांची ताकद आहे, तिथं पन्नास हजाराचं मताधिक्य त्यावेळच्या शिवसेनेच्या उमेदवारांना मिळालं होतं. एक मतदारसंघ दीपकभाई केसरकरांचा येतो, तिथं जवळजवळ तीस पस्तीस हजाराचं मताधिक्य हे दीपकभाईंनी दिलेलं होतं. हे मला असं वाटतं की ह्या सगळ्या मतदानाचा विचार नेते मंडळी करतील, त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची काही आवश्यकता असं वाटत नाही. आणि ज्याच्यामध्ये जे कोण इच्छुक नाहीत त्यांनी फक्त बोलू नये एवढीच माझी विनंती आहे. आणि नेत्यांवर सोडावं. जर <clears throat> कालची माझ्या बंधुराजांची स्टेटमेंट बघितली, त्यांनी स्पष्ट असं सांगितले की नितेश राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांची इच्छा असेल तर मी लढेन, अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आजपर्यंत आमच्या युतीमध्ये स्वयंघोषित कोण नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे एकनाथजी शिंदेसाहेब ठरवतील, जे देवेंद्रजी ठरवतील, जे अजितदादा ठरवतील, ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल.
दावा आपण करणार नाही.
साहेब शेवट
दावा आहेच ना, दावा करणार नाही कोण सांगितलं? दावा आहेच ना, शिवसेनेची ती जागा आहे, शिवसेनाच लढणार आहे, ही आमची भूमिकाच आहे ना.
साहेब शेवट
पण त्याच्यातनं जो काही निर्णय घ्यायचा आहे ते तीन नेते मंडळी घेतील. परंतु शिवसेनेचं मताधिक्य, शिवसेनेचं मतदान हे जर बघितलं तर फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्याचा विचार करून तिन्ही नेते निर्णय घेतील.
साहेब शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाबद्दल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.